महाराज बसा ना.
गांधी त्यांच्या क्षेत्रात असतात.
हो, थोडंसं तिकडे.
नाही नाही.
टेबल पीक वाढल, टेबल पीक वाढल. या या या, राम या, पुढे या. बसा.
ठीक आहे माऊली, हे तुमच्या हातात राहू, म्हणजे आवाज व्यवस्थित येईल.
एक मिनिट.
आवाज व्यवस्थित येईल.
एकच मिनिट.
महाराज, आपण करत राहा. काय विषय?
श्री संत जगद्गुरु तुकोबारायांचा सदेह वैकुंठ गमन सोहळा 375वा अमृत महोत्सवी सोहळा मौजे देवळे या गावी अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून संपन्न होत असताना त्या ठिकाणी काल्याच्या कीर्तनामध्ये अनवधानाने श्री संजयजी साबळे यांच्या मुखातून तुकोबारायांच्याविषयी असे वेगळे उद्गार गेलेत का तुकोबाराय वैकुंठाला गेले नाहीत. पण वारकरी संप्रदायामध्ये संतांचे पुरावे आहेत. प्रयाणी काळे विमान देवी विमान पाठविले, मानव देह घेऊन निजधामा गेले, गेला तो विमानी बैसून या. याबद्दल वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बऱ्याच वेळा हे झाले, पण शेवटी एवढा मोठा तुकोबारायाचा सदेह वैकुंठ गमन सोहळा संपन्न होत असताना राज्य शासनसुद्धा त्या तुकोबारायांच्या वैकुंठ गमन सोहळ्याला देहू या गावी उपस्थित होते, लाखो वारकरी होते. ही लोकांची श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेच्या माध्यमातून तुकोबाराय वैकुंठाला गेले हे आपला अभिमान आहे, हा महाराष्ट्राचा अभिमान आहे, म्हणजे आपल्या बहुजन समाजाच्या संताचा अभिमान आहे तो. मग त्या माध्यमातून अनुद्गार त्यांच्याकडून अवधानाने निघून गेले, त्याबद्दल आम्हा सर्वांची एवढीच इच्छा आहे का बुवा तुम्ही आम्ही तुमचे आहोत, तुम्ही आमचे आहात, आपण काही वेगळे नाहीत. आपली भावना अशीच ठेवावी. आणि त्यांनी आपल्या वारकरी संप्रदायाच्या तुकोबारायांच्या बद्दल असे उद्गार अनावधानाने गेल्याबद्दल त्यांनी आपल्या वारकरी संप्रदायाने तुकोबारायाची एक आपली क्षमा याचना करावी, एवढीच फक्त आमची विनंती त्यांच्या पुढं आहे. कारण कुठल्याही प्रकारचा वाद वाढवला तर हा वाद वितंडवादसुद्धा होऊ शकतो, तर तो आपल्याला बहुजन समाजाला परवडत नाही आणि तो आपल्याला करायचा नाही, अशी आमची इच्छा आहे.
आत्ताच महाराजांनी सांगितलं आपल्याला की बाबा अनावधानाने संजय साबळे यांच्याकडनं काही शब्द महाराजांबद्दल म्हणजे त्यांच्या वैकुंठ गमनाबद्दल बोलले गेलेले आहेत आणि हे खरं आहे. परंतु मी खरं तरी सर्व या ठिकाणी आपण तुम्ही वडीलधारी मंडळी बसलेले आहेत, म्हणजे मी कधीही असं महाराजांच्याबद्दल बाबा मनामध्ये आकस धरून बोलावं किंवा बोललं गेलं पाहिजे असं माझ्या मरेपर्यंत मनामध्ये कधीच येणार नाही. कारण तुकाराम महाराज हे मी वाचलेले आहेत, त्यांचं जीवन मी पाहिलेलं आहे. परंतु आता ही जी गोष्ट घडलेली आहे तर याच्यामध्ये मला फार मला दुःख होतं आहे की हे जे काय सगळं माझ्या बोलण्याचा विपर्यास वगैरे होतो इथं, ही भयंकर गोष्ट आहे आणि हे एखाद्याच्या आयुष्य उद्ध्वस्त करण्यापर्यंत हे चाललंय सगळं. थोडंसं मनाला पण वाईट वाटतं या गोष्टीचं की असे जे षडयंत्र रचले जातात, हे घटना घडली महाराज 19 तारखेला, याच्यावरती आवाज उठवला जातोय आज 25 तारखेला, 24 तारखेला. आणि माझ्यासारखा कार्यकर्ता, मी पहिलीपासून इतिहास वाचलेला आहे, ठीक आहे, एखादा शब्द माझ्याकडनं बाबा माझ्या वाचनात जो आला तो गेलाय असेल, मी त्याच्याबद्दल अजिबात म्हणत नाही का मी फार शहाणा आहे आणि कोणीच माणूस जगामध्ये असा नाही आहे का तो परिपूर्ण शिक्षण घेतलेलं आहे तो. फक्त माझी एवढीच म्हणणं आहे की एवढा वितंड व्हायला नको होता तो, कारण या महाराष्ट्रातील ह्या जुन्नर तालुक्याची जी भूमी आहे ही भूमी खरं तर सर्वहारा वर्गासाठी प्राणपणाला लावणारी भूमी आहे ही, म्हणून ते इथून स्वराज्याची बीजं रोवली गेली. परंतु मी मायबाप जनतेला विनंती करतोय की हे जे काय सगळं घडते याच्या पाठीमागची कारणं मंडळी तुम्ही पण जाणून घ्या. खरं म्हणलं तर महाराज तुम्ही मला ज्या मोठ्या मनाने या ठिकाणी माफ केलेलं आहे, मी तुमचं मनापासून धन्यवाद मानतो. आणि हा जो काही मुद्दा आहे हा खरंच इथं संपवू आपण. परंतु याच्यानंतर मात्र माझी एक तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुकाराम महाराज हे खरे तुकाराम महाराज आपल्या सर्व बांधवांपर्यंत तुमच्या सर्वांच्या माध्यमातून जावा, एवढीच माझी विनंती आहे. मी इथं थांबतो आणि कृपया याच्यावरती कुणीही वाद वितंड काही करू नये. आणि पत्रकार बांधवांना माझी एक विनंती आहे की बंधूंनो, किमान माझे पण दोन शब्द ऐकायला पाहिजे होते तुम्ही, जसे महाराजांचे ऐकले तसे माझे बी ऐकायला पाहिजे होते. तर असो, यानंतर आपण एकमेकामध्ये समन्वय साधू आणि नक्की काय झालं आणि काय नाही झालं या सगळ्या गोष्टी आपण असं आज जशी ही सगळी वडीलधारी मंडळी इथं आलेली आहे त्यांनी मलाही दोन गोष्टी समजून सांगितलेल्या आहेत. माझ्या काय चुकल्या असतील तर त्यांचा हक्क आहे की बाळा ही गोष्ट चुकली, ही गोष्ट आता इथं पुढे सुधारली पाहिजेत असं म्हणण्याचा त्यांचा अधिकार आहे. तुम्ही मोठ्या मनाने मान्य करतोय, मला अजिबात दुःख नाही साहेब. इथं मी सगळ्यांची माफी मागतो या ठिकाणी की बाबा माझ्याकडनं काय चुकलं असेल तर मला माफ करा.
धन्यवाद. पुंडलिक वरदा हरी
हो, थांबा.
भगवान की जय.
जगद्गुरु श्री तुकोबारायांच्या विषयी जे माझ्या अनुवादानं जे वक्तव्य केले त्याच्याविषयी तुम्ही बोलला नाही. तुम्ही बोलला वारकरी संप्रदायाचे ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या भावना वारकऱ्यांच्या दुखल्या असतील. माझा अनुवादानात जे वक्तव्य
त्यांना तुकोबारायांची आणि सगळ्या महाराष्ट्राच्या
बाकीचं काय बोलू नका.
चालेल ना.
वारकऱ्यांची क्षमा याचना
आता बोलताय तर बोलताय तर खरं. एक मिनिट.
काय झालंय महाराज, खरं म्हणलं तर मला मी त्या क्षेत्रामध्ये जास्त करून कधी बोललेलं नाही असं. आता मी नाही नाही पण वारकरी जे क्षेत्र आहे, वारकरी जो संप्रदाय आहे, मी प्रामाणिकपणे मान्य करतोय की मला याच्यातलं जास्त माहीत नाही, बरोबर. मी आपला इतिहास अभ्यासात गेलो, वाचत गेलेलो आहे, पण मी मी ऐका ना,
इतिहासाचं काय आम्हाला घेणं नाही. 2 मिनिटं ऐका. तुम्ही ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या विषयी जे आक्षेप विधान केले त्याच्याबद्दल तुम्ही माफी मागा जाहीर.
मी म्हणतो ना, मी तेच तेच म्हणतो, मी
तेच बोलतायत,
आणि
ते सांगितलं
तेच बोलतायत ते.
मी तेच.
त्यांना मी बोललोय, तुम्ही दोन शब्दात बोला
बरं ऐका,
त्यांना कोटी बोललो गेले, एवढं
फक्त.
हा
बोला.
वारकऱ्यांची आणि ज्ञानोबा तुकोबारायांची माफी.
2च मिनटं. आता या ठिकाणी
एकच मिनिट, मी बोलतो. तुम्ही काय म्हटले, हे बोलल्याच्या नंतर याच्या पाठीमाग काहीतरी षडयंत्र, मग तुम्हाला बोलणार कोणतरी आहे का?
षडयंत्र काही नाही.
ते नंतर बघू पुढचं, तेवढं वाक्य बोला तुम्ही.
साबळे सर, विषयावर आता या थोडंसं दोन शब्दात.
तुम्ही ऐका.
हां हां
असं गोष्टी बोललो मी.
हां, परत बोलू का असं? बरं ठीक आहे.
नाही नाही, तुमच्यावर दबाव आहे का काय? ऐका ना प्लीज, मी आम्ही तर पत्रकार आहोत.
हां,
तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का?
ऐका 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 महाराज, एक मिनिट महाराज ऐका, महाराज ऐका ना, तुम्ही काय केलंय नाही ऐका, मी बोलतो
नाही तसं काय नाही. आता तुम्ही सगळी मंडळी इथं बसले काय
ऐका, एक मिनिट, हा ते बोलता.
ऐका ना. इथं काय झालंय का, तुम्ही पत्रकारांनाही बोलवलेलं आहे, तुम्ही सगळे महाराज मंडळी इथं आहेत, तो व्यक्ती इथं एकटाच आहे, तुम्ही त्याच्यावर दडपण टाकताय का माफी मागायचं का जो स्वयंप्रेरणेने माफी मागतोय ते
हा, ती त्यांनी ठरवायचं.
हा, ते त्यांनी सांगू
हो.
नमस्कार, मी संजय साबळे. खरं तर परवाच्या 19 तारखेला मारतो ना महाराज, 19 तारखेला देवळे या ठिकाणी जे काल्याच्या कीर्तनामध्ये संत तुकाराम महाराजांबद्दल मी बोलत असताना बाबा त्यांच्या वैकुंठ गमनाविषयी माझ्याकडनं जर काही शब्द गेले असतील, दोन शब्द, तर त्याबद्दल मी सर्व महाराष्ट्रातील वारकरी बांधवांचे, त्याचबरोबर संत तुकाराम महाराजांचे सुद्धा मी या ठिकाणी अगदी अंतःकरणापासून मी माफी मागतो किंवा दिलगिरी व्यक्त करतो.
माझ्यावर कुठलाही दबाव नाही.
माझ्यावरती कुठला दबाव नाही आहे, परंतु हे सगळं थांबावं हा एक सामाजिक सलोखा राखण्यासाठी अत्यंत चांगला तुम्ही या ठिकाणी सगळ्या माणसांनी इथं येऊन हे केलेलं आहे.
परत असं बोलणार नाही.
आणि बाबा माझ्याकडनं अशा प्रकारे जे काही समजा वक्तव्य आहेत ते मी करणार नाही आहे. हा, एवढी मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतोय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सद्गुरु बाबा महाराज की जय, गुरुवर्य कोंडाजी बाबा महाराज की जय.
साबळे सर, हे सगळं तुम्ही बोलताय, तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का? म्हणजे ठीक आहे, आधी तर सगळे महाराज मंडळी आहेत, तुम्ही एकटेच आहात, तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का?
दबावाचा काय प्रश्नच नाही इथं. म्हणजे मला जे सगळं आता महाराजांनी इथं बोलवलं मला वगैरे, साहजिकच आहे, वडीलधारी मंडळी आहे आणि त्यांचं पण म्हणणं या ठिकाणी मला ऐकून घ्यायला आलं पाहिजे. आणि शिवाय माझ्या मनामध्ये जर कुठलं काळबेर नाही तर साहेब मी 100% इथं आलो पाहिजे. आपली भावना जर नितळ असेल ना तर आपण इथं म्हणजे कुठेही जाऊन ती आपण व्यक्त केली पाहिजे, त्याच्यात दुमत काहीच नसलं पाहिजे ते. आणि तुम्ही सर्व मंडळींनी मला जे समजून घेता तुमच्या लेकराप्रमाणे, हे माझ्यासाठी खरं म्हणलं तर खूपच भाग्याची गोष्ट आहे की अशी माणसं अजून समाजामध्ये आहेत की जे मोठ्या मनाने आणि वारकरी संप्रदायात हे भूषणच आहे खरं म्हणलं की मोठ्या मनाने तुम्ही पण मला स्वीकारलेलं आहे, त्याबद्दल मी तुमची पुन्हा
महाराज आता त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, माफी, जाहीर माफी मागितली. तुमच्या वतीनं हा विषय आता संपलाय का इथे?
नाही, आमच्या वतीने हा विषय संपला या ठिकाणी आणि ते याच्यानंतरही बोलणार नाही. त्यांनी माफी मागितली. खरं म्हणजे आमचे पोपट महाराज जे आहेत, ज्याची सप्ताह करतात, त्यांचं आडनाव मला माहीत नाही, घुटे, पोपट महाराज घुटे, ते त्या गावचे आहेत.
घुटे महाराज येते.
त्यांच्या गावाला तो सप्ताह होता आणि त्यांच्या गावाच्या सप्ताहामध्ये हा प्रकार घडला. म्हणजे उद्या आपल्याला सामाजिक सलोखा वाढला पाहिजे आणि सर्वांनी एकत्र येऊन तुकोबाराय ज्ञानोबारायाचा प्रचार केला पाहिजे. तुकोबाराय ज्ञानोबाराय हे महाराष्ट्राचं वैभव आहे आणि या वैभवाचा प्रचार सर्वांनी करावा. ज्ञान तुकोबाराय ज्ञानोबारायाने आदिवासी समाजाला सुद्धा जवळ घेतलंय आणि त्यांनी पांडुरंगाजवळ नेलंय. त्याच्यामुळे आता आपण तुकोबारायाच्या ज्ञानोबारायाच्या विचाराच्या विरुद्ध जायचं नाही. आपण तुकोबाराय ज्ञानोबारायाची कास धरून पुढे चालायची. हे मुक्तपेठ आपल्याला बाजारपेठ तुकोबाराय ज्ञानोबारायाने करून दिली. आम्हाला ही बाजारपेठ मोकळी नव्हती, आम्हाला देव माहीत नव्हता, आम्हाला अभंग माहीत नव्हते, आम्हाला सप्ताह माहीत नव्हता. आदिवासी भागामध्ये जर ज्ञानोबा तुकोबारायाचा गजर होत असेल त्याच्यासारखं भाग्य दुसरं काही नाही. पण आपण एकच करावं सर्वांनी मिळून, का सर्वांनी सामाजिक सलोखतेने राहून ज्ञानोबा तुकोबारायाच्या तत्वज्ञानाच्या माध्यमातून घराघरापर्यंत तत्वज्ञान कसं जाईल एवढा फक्त आपण विचार करावा. तुम्ही माफी मागितली त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतोय.
12वीपर्यंत आहे ना, 12वीपर्यंत म्हणजे आमच्या गावामध्ये पण हरिपाठ कंटिन्यू चालायचे. आमच्या गावात बाळू बाळू
पोपट महाराजांची थोडीशी
घुटे महाराज, खरं तर तुमच्या समोर हा सगळा विषय झाला होता, तुम्ही साक्षीदार होतात, तिथं थोडासा वादही झाला होता, म्हणजे माईक हिसकून घेणं वगैरे. आता तुमच्या समक्ष त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, माफी मागितली, हा विषय तुम्ही संपवता का आता?
हो, या ठिकाणी ज्या 19 तारखेला त्या काल्याच्या प्रसंगानंतर जो प्रकरण जे साबळे साहेब प्राध्यापक यांच्याकडून जो अनावधानाने तुकाराम महाराजांच्या चरित्राबद्दल थोडंसं वाईट बोलण्यात आलं, त्यांच्याबद्दल ते आता आपल्यासमोर सर्वांच्या समोर सर्व वारकऱ्यांच्या ज्ञानोबा तुकोबारायांची माफी मागतात. याच्यापेक्षा दुसरं काय आहे? मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांनी या ठिकाणी सर्वांसमोर माफी मागितली आहे. धन्यवाद.
आणि मला एक म्हणायचं सर,
ठीक, ओके.
दुसरं एक महत्त्वाचं, ज्या ठिकाणी ज्या सप्ताहामध्ये आता साबळ्यांकडून जे काय घडलं त्यांनी ती माफी मागितली गेली, त्याबद्दल मी संप्रदायाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. आणि महाराज लोकांनाही विनंती असेल किंवा गावकऱ्यांना विनंती असेल का अशा कार्यक्रमामध्ये अवधानाने एखाद्याकडून जर अशा काही शब्द गेले, शब्द गेल्याच्या नंतर जो कीर्तनकार ज्याचं कीर्तन असेल त्या कीर्तनकारांनी तो विषय तिथंच मिटवावा, तिथंच थांबवावा, त्याचा अपप्रचार होऊ नये अशी जबाबदारी गावकऱ्यांनी आणि त्या कीर्तनकारांनी घ्यावी अशी मी विनंती करतो. आणि साबळे साहेबांनी या ठिकाणी जी काय आपली दिलगिरी व्यक्त केली, मी पुनश्च एकदा संपूर्ण वारकऱ्यांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. आणि तुकोबा ज्ञानोबाराय यांना अशी वाईट बोलण्याची सद्बुद्धी देऊ नये ही विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष.
आणि त्यांचा सध्या PhD वरती अभ्यास चालू आहे का त्यांना पांडुरंग परमात्मा सद्बुद्धी देऊन त्यांची ती जी काय PhD चालू आहे त्याच्यामध्ये त्यांना यश प्राप्त होऊन त्यांनी ज्ञानोबा तुकोबारायांचा यापुढे जय जयकार करावा अशी मी विनंती करतो.